तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आझादी दूंगा असे म्हणत स्वातंत्र्य संग्रामात महत्त्वपूर्ण योगदान देणाऱ्या नेताजी सुभाषचंद्र बोस यांची जयंती आण्णाजी पवार विद्यालयात विविध उपक्रमांनी साजरी. भारताच्या स्वातंत्र्य संग्रामात तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आझादी दूंगा असे म्हणत महत्त्वपूर्ण योगदान देणाऱ्या नेताजी सुभाषचंद्र बोस यांची जयंती वहागाव येथील अण्णाजी गोविंदराव पवार सावकार विद्यालयात विविध उपक्रमांनी साजरी करण्यात आली. भैरवनाथ शिक्षण मंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट अमृतराव पवार, संस्थेचे सचिव राहुल पवार, मुख्याध्यापक धनंजय काळगावे, पर्यवेक्षक निवास माने यांच्यासह मान्यवरांची यावेळी उपस्थिती होती. प्रारंभी विद्यालयातील हिंदी शिक्षिका संगीता खडंग यांच्या हस्ते नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या प्रतिमेचे पूजन करून त्यांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. वर्षा झिमरे यांनी नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या स्वातंत्र्य संग्रामातील महत्त्वपूर्ण योगदानाबाबत सविस्तर मार्गदर्शन केले. यावेळी विद्यार्थ्यांनीही आपली मनोगते व्यक्त केली. सुरेश पवार यांनी आभार मानले. यावेळी विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी उपस्थित होते. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.